नमस्कार मित्रांनो, पी वाय क्यू प्रश्न सातत्यानं येणारे प्रश्न. मित्रांनो, जेव्हा आपण प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करतो तेव्हा आपल्या लक्षात येते की प्रश्न रिपीट आहेत आणि म्हणूनच आपण पी वाय क्यू प्रश्न घेत आहोत. कमी टाइम जास्त प्रश्न सॉल्व्ह. मित्रांनो, वळूया आपल्या प्रश्नाकडं. पहिला प्रश्न आहे, भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? तर मित्रांनो, भाषेचे एकूण दोन प्रकार आहेत, नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम भाषा. ठीक आहे. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काय म्हणतात? ठीक आहे, तर अक्षरांच्या समूहाला मित्रांनो शब्द म्हणतात. उदाहरणार्थ म्हणलं तुम्हाला क एक अक्षर आहे, म एक अक्षर आहे, ळ एक अक्षर आहे, तीन अक्षर एकत्र आली, त्यांचा समूह बनला आणि काय झाला मित्रांनो? शब्द. म्हणजेच कमळ हा शब्द आहे. योग्य विग्रह केलेला पर्याय निवडा. ठीक आहे, सदाचार. मित्रांनो, लय सोपा प्रश्न आहे. सत अधिक आचार, सदाचार. संधीचं नाव आहे तृतीय व्यंजन संधी. जे बी पोरं नवीन तयारी करायला त्याला असं वाटतंय सद अधिक आचार, पण तसं नाही. सत अधिक आचार, सदाचार, तृतीय व्यंजन संधी. शब्दाच्या अविकारी जातीत लिंग, वचन व विभक्ती यामुळे काय म्हणते बघा, शब्दांच्या अविकारी जातीत लिंग, वचन, विभक्ती यामुळे डॅश डॅश बदल होतो, बदल होत नाही. ऑप्शन नंबर बी बरोबर आहे. मित्रांनो, शब्दांच्या अविकारी जातींना लिंग, वचन, विभक्ती याच्यामुळे बदल होत नाही, तर विकारी जातींना लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल बदल होत असतो. लक्षात ठेवायचे. शब्दांच्या अविकारी जातीत लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होत नाही, तर शब्दांच्या विकारी जातीत लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होतो. ऑप्शन नंबर म्हणून बी आहे, कारण अविकारी जातीला कोणताही विकार होत नाही, लिंगाचा होत नाही, विभक्तीचा नाही किंवा वचनाचा देखील होत नाही. खालील शब्दातील केवल प्रयोगी अव्यय ओळखा. खालील शब्दातील केवल प्रयोगी अव्यय ओळखायचे मित्रांनो. ठीक आहे, आणि मग पहिलंच ऑप्शन आहे ऑप्शन नंबर ए, अरे रे. ठीक आहे, मग अरे रे कोण आहे? केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे, निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द ओळखायचा आहे. कसला पाहिजे? एकवचनी असलेला शब्द ओळखायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो एक पपई अनेक पपया. ठीक आहे, म्हणजे पपया अनेक वचन, पपई एक वचन, म्हणजेच ते एक वचन आहे. ठीक आहे, खालील वाक्यात दिलेला शब्द कोणते कार्य करतो ते सांगा. दशरथाने कैकेयीला दोन वर दिले. मित्रांनो वर खाली अंडरलाईन आहे. ठीक आहे, बघू ता काय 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 ऑप्शन. नाम आहे, क्रियापद आहे, शब्दयोगी अव्यय आहे, विशेषण आहे. ठीक आहे, खरं पाहायला गेलं तर इथं दोन हे विशेषण होईल, म्हणजे हे ऑप्शन होणार नाही. शब्दयोगी अव्यय जोडून पाहिजे, जोडूनही आलं नाही, हे बी ऑप्शन होणार नाही. ठीक आहे, क्रियापद तर ते नाहीच, कारण दिले क्रियापद आहे. उरलं कोण? ये, ते आहे नाम. दशरथाने कैकेयीला दोन वर दिले, दिले क्रियापद, दी मूळ धातू, काय दिला वर, आणि कायचं उत्तर मित्रांनो नाम असतंय, आणि म्हणून ऑप्शन नंबर ए बरोबर आहे. विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाच्या मूळ रूपात होणाऱ्या बदलाला काय म्हणतात? ठीक आहे, बघा मित्रांनो ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, सामान्य रूप. उदाहरणार्थ तुम्हाला म्हणलं गाव, याला विभक्ती प्रत्यय लावायचा असेल तर मूळ शब्द गाव आहे ना, विभक्ती प्रत्यय लावायचा असेल तर गावात, गावात, मग इकडे लक्ष द्या, म्हणजेच मूळ शब्दामध्ये गावमध्ये कोणता बदल झाला? गावा. कशामुळे झाला? विभक्ती प्रत्यय लावण्यापूर्वी. आणि हा जो गावचं जे गावा झालंय का, याला काय म्हणतात? सामान्य रूप. ज्यांच्याविषयी बोलायचे त्या व्यक्तीचा उल्लेख करताना काय म्हणतात? मित्रांनो त्यांना तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. मी बोलायलो, तुम्ही ऐकायले ना, आपण दोघं कोणाविषयी तरी बोलायलो तर त्याच्याविषयी सर्वनाम वापरलं, त्याला काय म्हणायचं? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तो, ती, ते आणि ते, त्या, ती. वाक्प्रचार ओळखा, वाक्याचा प्रकार ओळखा. थोडक्यात आई वडिलांचा मान राखावा. ठीक आहे, स्वार्थीय, विद्यार्थीय, संकेतार्थी, आज्ञार्थी, वा वी वे बरोबर काय होतंय? विद्यार्थ. ऑप्शन नंबर बी बरोबर आहे मित्रांनो. संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणतात? संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणतात म्हणतंय. ठीक आहे मित्रांनो, संस्कृतमध्ये क्रियापदाला पर्याय नाव आहे आख्यात. पुढील वाक पुढील वाक्यापैकी एक वाक्य पूर्ण वर्तमान काळाचे आहे ते ओळखा. पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य ओळखा म्हणते. ठीक आहे, सौरभ कॅरम खेळत आहे. ठीक आहे, ओळखायचं काय? पूर्ण वर्तमान काळा. ठीक आहे, माधवी पेपर वाचत आहे. बरं, बाबांनी झाडाला पाणी दिले आहे. ऑप्शन नंबर सी बरोबर. इकडे पहा, दी मूळ धातू, मूळ धातू प्लस ल प्लस आहे बरोबर काय होतंय? पूर्ण वर्तमान काळ. मित्रांनो इकडे बघा, बाबांनी झाडाला पाणी दिलं आहे, देऊन पूर्ण झालंय आणि पूर्ण वर्तमान काळ आहे. ठीक आहे. सौरभ कॅरम खेळत आहे, पूर्ण झालेलं नाही. ठीक आहे. माधवी पेपर वाचत आहे, पूर्ण नाही. दादा पुस्तक वाचत असतो, पूर्ण नाही. ठीक आहे. हे तर वाचत असतो म्हणजे हे रीतीमध्ये जात आहे. ठीक आहे. पण आपल्याला विचारलंय काय? बाबांनी झाडाला पाणी दिले आहे. मग दिलेलं पूर्ण झालेले, क्रिया पूर्ण झाली, वर्तमान काळात सुरू झालेली क्रिया वर्तमानात जेव्हा पूर्ण होते का तेव्हा त्याला काय म्हणायचं? पूर्ण वर्तमान काळ. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. इथे आज, पुढे, मागे ही सर्वनामे ही कोणती क्रियाविशेषण अव्यय आहेत? ही कोणती क्रियाविशेषण अव्यय आहेत? स्थानिक, साधित, सिद्ध आणि प्रकारदर्शक. ठीक आहे. तर मित्रांनो ती आहेत सिद्ध क्रियाविशेषण अव्यय. पहा लक्षात घ्या, जी क्रियाविशेषणे मूळची असतात त्यांना सिद्ध क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. मग याच्यामध्ये काय बदल आहे का? इथे कोणापासून बनलंय का? नाही. आज कोणापासून बनलंय का? नाही. पुढे कोणापासून बनलंय का? नाही. मागे कोणापासून बनलंय का? नाही. मग जी क्रियाविशेषणे मूळची आहेत त्यांना काय म्हणतात? सिद्ध क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे. परिमाणवाचक शब्दयोगी अव्यय, परिमाणवाचक शब्दयोगी अव्ययात हे अव्यय येते. ठीक आहे. परिमाणवाचक थोडक्यात काय म्हणतंय? परिमाणवाचक शब्दयोगी अव्यय ओळखा आणि ते आहे भर. आपण म्हणतो मला शेरभर धान्य हवे, शे र भर, मला शेरभर धान्य हवे, शे र भ र. पहिली गोष्ट शब्दाला जोडून आले म्हणून शब्दयोगी अव्यय आणि परिमाण दाखवत आहे. ठीक आहे. परिमाणवाचक, परिमाण म्हणजे मोजण्याचं साधन आणि म्हणून ते कोण आहे? परिमाणवाचक भर. अनाचार, ठीक आहे, अनाचार, अन्याय, नाउमेद, अहिंसा हे शब्द कोणत्या समासात येतात? लय सोपं आहे मित्रांनो, नन तत्पुरुष समास. इकडे पहा, ह्या अहिंसाची जर फोड केली आपण तर अशी होती नाही हिंसा, नाही हिंसा. आणि ज्या समासातील पहिलं पद नकारा नकारार्थी असते त्यांना काय म्हणायचं? नन तत्पुरुष समास. ठीक आहे. वाक्यातील विधानावरून वाक्याचे किती प्रकार होतात? वाक्यातील विधानावरून वाक्याचे किती प्रकार होतात? ठीक आहे. कशावरून म्हणतंय? वाक्यातील विधानावरून किती प्रकार पडतात म्हणतंय. ठीक आहे. तर मित्रांनो ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, तीन प्रकार पडतात. ठीक आहे.
प्रत्यय घटित शब्द ओळखा. असा शब्द ओळखा ज्याला प्रत्यय लागलेला आहे. निर्गम, अभ्युदय, आनंद, चराऊ. मित्रांनो लक्षात ठेवायचंय, या राऊ मध्ये आऊ प्रत्यय आहे बघा. ठीक आहे, कोणता प्रत्यय? आणि प्रत्यय लागलेला शब्द प्रत्यय घटित शब्द असतो. ठीक आहे. खालील वाक्यातील अलंकार ओळखा. मरणात खरोखर जग जग जगते. ठीक आहे, ओळखायचंय काय? अलंकार. ठीक आहे, मरणात खरोखर जग जगते. मित्रांनो विरोधाभास अलंकार होता. इकडे पहा काय म्हणाले बघा ना, मरणात खरोखर जग जगते म्हणून विरोध आहे ना, मरणात जग जगते मग विरोध दाखवायला, विरोध आहे म्हणून विरोधाभास आहे. ठीक आहे. आम्ही गहू खातो, आम्ही गहू खातो या वाक्यातून कोणत्या शब्दशक्तीचा अर्थ व्यक्त होतो? मित्रांनो आपल्याला लक्षार्थ व्यक्त होते. आम्ही गहू खातो म्हणजेच गव्हापासून केलेले पदार्थ खातो, हा लक्षार्थ ऐकणाऱ्याच्या लक्षात येतोय आणि म्हणून लक्षार्थ व्यक्त होतो. चुकीच्या पद्धतीने केलेली म्हण ओळखा. चुकीच्या पद्धतीने केलेली म्हण ओळखा. ठीक आहे, अशी म्हण ओळखायची जी चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. ठीक आहे, आती तेथे माती बरोबर आहे, पाचामुखी परमेश्वर बरोबर आहे, चढेल तो पडेल बरोबर आहे, मग गुळाचा गणपती साखरेचा नैवेद्य असं होणार नाही, तेच आपलं उत्तर आहे. आणि मग चुकीच्या पद्धतीने केलेली म्हण आहे मित्रांनो ती. ठीक आहे. सिंहापासून काय होतंय? छावा. तर घोड्यापासून काय म्हणतंय? ठीक आहे, मग कोकरू होतंय, शिंगरू होतंय, पाडस होतंय का खेचर होतंय? ऑप्शन नंबर एक बरोबर आहे शिंगरू, सॉरी ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे शिंगरू. कोणत्या लिपीस गांधारी लिपी म्हणून सुद्धा ओळखले जाते? गांधारी लिपी. ठीक आहे, तर मित्रांनो खरोष्टी लिपीला काय म्हणतात? गांधारी लिपी असं सुद्धा पर्यायी नाव आहे. व्यंजन प्लस स्वर बरोबर काय होते? तर व्यंजन प्लस स्वर बरोबर अक्षर होते मित्रांनो. काय होते? अक्षर. हे का पर्याय आहे अक्षर, ऑप्शन नंबर सी बरोबर. उदाहरणार्थ तुम्हाला म्हणलं प अधिक अ बरोबर काय? प झाला अक्षर. मग प हे व्यंजन आहे, अ हा स्वर आहे. प कोण आहे? व्यंजन. हे कोण आहे? स्वर. इथं माझा प्लस टाकू आणि मग प कोण आहे? अक्षर. झालं ना मग व्यंजन प्लस स्वर बरोबर काय? अक्षर. ठीक आहे. खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो? कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो म्हणते. ठीक आहे, तर मित्रांनो ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. हा अनुस्वार आहे, ह्या वर्णावर स्वार झालाय. ठीक आहे, म्हणून त्याला म्हणतात अनुस्वार. ठीक आहे.
राष्ट्राध्यक्ष या शब्दात किती व्यंजने आहेत? दोन, तीन, आठ, सात. बघूया. ठीक आहे, मला डायरेक्ट मी सांगते ते, पण फोड करून सांगतो मला. र अधिक आ, श अधिक ट अधिक र अधिक आ अधिक ध अधिक य अधिक अ अधिक क अधिक श अधिक अ. आता पहा, आपल्याला ओळखायला काय सांगितलंय मित्रांनो? व्यंजने ओळखायला काय सांगितलंय? व्यंजने ओळखा म्हणतंय. ठीक आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आणि मग ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. किती व्यंजन येतं? आठ व्यंजन आहेत मित्रांनो, आठ व्यंजन येतं. ठीक आहे, जर आपण त्यातले स्वर बाजूला काढले, एक, दोन, तीन आणि चार. ठीक आहे, म्हणजे चार काय येतं? स्वर आहेत मित्रांनो. ठीक आहे, मग सहा, आठ आणि चार बारा, म्हणजे टोटल टोटल वर्ण किती त्या त्यामध्ये टोटल मूलध्वनी किती येतं? बारा आहेत. ठीक आहे, पान एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ व्यंजने, एक, दोन, तीन आणि चार, चार स्वर, आठ आणि चार बारा, म्हणजे टोटल मूलध्वनीची संख्या किती आहे? बारा आहे. ठीक आहे, पण आपल्याला ओळखायला काय सांगितलं होतं? राष्ट्राध्यक्ष या शब्दात किती व्यंजने आहेत? मग आपण बरोबर आठ व्यंजने सांगून दिली. ठीक आहे, त्यानंतर ख झ या वर्णांना काय म्हणतात? ख आणि झ या वर्णांना काय म्हणतात? ठीक आहे मित्रांनो, त्यांना महाप्राण असं म्हणतात, ज्याच्यामध्ये एच येईन असं म्हणतात. ठीक आहे, प्रत्येक वेळेस बसल असं नाही, यालाही काय अपवाद आहेत. उदाहरणार्थ ख ची जर फोड केली तर के एच होती. ठीक आहे, मग काय येत आहे? एच येत आहे, एच येत आहे म्हणून महाप्राण आहेत. ठीक आहे, यालाही थोडेफार अपवाद आहेत, हे समजण्याची ट्रिक आहे एक. ठीक आहे, आणि म्हणून ऑप्शन नंबर डी बरोबर आहे. गत्यंतर या गत्यंतर शब्द पाहून त्याच संधीचा शब्द शोधा. गत्यंतर मित्रांनो कोणाला वाटतंय मन्वंतर म्हणावं, मन्वंतर कधीच होणार नाही. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, अत्यानंद. ठीक आहे, जर मित्रांनो लक्षात ठेवलं तुम्ही, गती अधिक अंतर गत्यंतर, तसंच अति अधिक आनंद अत्यानंद, आणि दोन्ही ठिकाणी यनादेश स्वर संधी, आणि म्हणून ऑप्शन नंबर डी बरोबर आहे. ठीक आहे, कोणतेही विशेष नाम डॅश डॅश असते. डॅश डॅश काय एक वचनी असते, विशेष नामाचे अनेक वचन होत नाही. ठीक आहे, झाल्यास सामान्य नामाचे कार्य करते. ठीक आहे. अयोग्य जोडी निवडा. अशी जोडी निवडा म्हणते जी अयोग्य आहे. ठीक आहे. प्रथमेचा कारकार्थ कोण आहे? कर्ता, जोडी बरोबर आहे. चतुर्थीचा कारकार्थ कोण आहे? संप्रदान, जोडी बरोबर आहे. पंचमीचा कारकार्थ कोण आहे मित्रांनो? अपादान. पंचमीचा कारकार्थ आहे अपादान. ठीक आहे, आणि तेच आपलं उत्तर आहे. ओळखायला काय सांगितलंय? अयोग्य जोडी निवडा. मग पंचमीच्या पुढे तिचा कारकार्थ अधिकरण दिलाय, होईन का? कारण तो सप्तमीचा आहे, होणार नाही. मग तिचा कारकार्थ कोण आहे? अपादान. मग ही अयोग्य जोडी ती लिहिली आपण. आणि तृतीयेचा कारकार्थ कोण आहे? करण आहे, काही डाऊटच नाही. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. कुंकू शब्दाच्या सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडा. कुंकू या शब्दाचं सामान्य रूप करा. काय होतंय? कुंकुवा. माझ्या कुंकुवाचा धनी, जुन्या पिक्चर मध्ये म्हणायच्या बघा हिरोईन, माझ्या कुंकुवाचा धनी. मग कुंकवा हे कुंकूचं सामान्य रूप आहे. ठीक आहे. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? लयच वेळा प्रश्न आला मित्रांनो, फसवा प्रश्न आहे. आणि मग ते आहेत सहा. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? सहा, पण मूळ सर्वनामे नऊ, लक्षात ठेवायचं. धातू साधित विशेषण कोणते? धातूपासून बनलेलं विशेषण ओळखा म्हणते याच्यातलं. धातूपासून बनलेलं विशेषण ओळखा. पडकी माडी पहिलंच उत्तर आहे. ठीक आहे. पडकी माडी, माडी हे नाम आहे. कशी आहे माडी? पडकी. आणि विशेषण आहे, पण या विशेषणामध्ये पड हा मूळ धातू आहे म्हणून धातू साधित विशेषण आहे. लक्षात आले? ठीक आहे. बाकीचे पण विशेषणच आहेत. उंच इमारत मधलं उंच विशेषण आहे, चौथी भिंत मधलं चौथी विशेषण आहे, पुढचे घर मधलं पुढचे विशेषण आहे. कोणतं काय आता ते पाहूया आपण. ठीक आहे. सूर्य मावळत आहे, पूर्ण भविष्यकाळ करा. सूर्य मावळत आहे म्हणताय, पूर्ण भविष्यकाळ करायचा आहे. ठीक आहे, करायचंय काय? भविष्यकाळ, पण कसा? पूर्ण. ठीक आहे. सूर्य मावळेल, सूर्य मावळत असेल, सूर्य मावळलेला असेल, ऑप्शन नंबर सी. उद्या या वेळेला आपण म्हणतो, उद्या या वेळेला मी जेव्हा तिथं असेल का तेव्हा सूर्य मावळलेला असेल, भविष्यामध्ये पूर्ण क्रिया झालेली असेल, त्याला काय म्हणायचं? पूर्ण भविष्य काळ.
प्रयोग सांगा. त्याने साप मारला, तिकडे जायचं बी नाही. मारला क्रियापद, मार मूळ धातू, मारणारा कोण आहे? तो वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. काय मारलाय? साप. वाक्याचं कर्म आहे, कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही, झाला कर्मणी प्रयोग. आहे का तिकडं? आहे. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, कर्मणी प्रयोग. खालील वाक्य प्रकार ओळखा. खालील वाक्यप्रकार वाक्यप्रकार ओळखा. अरे रे फार वाईट झालं. अरे रे उद्गारवाचक चिन्ह, ऑप्शन नंबर ए बरोबर आहे, उद्गार उद्गारार्थी. ठीक आहे. तळघर या सामासिक शब्दाचा योग्य सामास समास विग्रह कोणता? तळघर या सामासिक शब्दाचा योग्य समास विग्रह कोणता? तर तळाचे घर. ठीक आहे, ऑप्शन नंबर सी. खाली दिलेल्या अर्थापैकी विरजन विरजन घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? ठीक आहे, विरजन घालणे. ठीक आहे, काही न चालू देणे, नष्ट करणे, निरुत्साही करणे. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे मित्रांनो. किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? किल्ली हा शब्द मित्रांनो तामिळी, हिंदी, पंजाबी आणि कानडी. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, कानडी. सॉरी, ऑप्शन नंबर डी बरोबर आहे, कानडी. पुढील म्हण पूर्ण करा. पदरी पडले झोड, हसून केले गोड. त्याच्या पुढे पदरी पडले झोड, याच्या पुढे काय? हसून केले गोड. ऑप्शन नंबर एक. पुढील म्हण पूर्ण करा. पुन्हा तेच, चुली पुढे शिपाई अन घराबाहेर काय म्हणतंय? तर घराबाहेर भागुबाई होईल. Option number C. त्याचा अर्थ फक्त घरीच डेअरिंग करायची, बाहेर जेव्हा पुढून कोणी येतंय तेव्हा भीर पळून जायचं, त्याचा अर्थ असा होतोय. मित्रांनो खूप छान प्रकारे आपण स्पष्टीकरण केले. अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा मित्रांनो. ठीक आहे, थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.